शेतकरी व राजकारणी यांच्यासाठी बहुप्रतीक्षित असलेली buldhana जिल्ह्यातील भेंडवळ गावची भेंडवळची घट मांडणी काल तीस एप्रिल रोजी संपन्न झाली. भेंडवळच्या घट मांडणीत शेतीविषयक, राजकीय परिस्थिती, देशाची आर्थिक स्थिती, देशाची संरक्षण स्थिती याविषयी वर्षभराचे अंदाज वर्तवण्यात येतात. आज एक मे दोन हजार पंचवीस सकाळी सूर्योदयावेळी या मांडणीचे अंदाज वर्तविण्यात आले. भेंडवळची मांडणी ही तीनशे सत्तर वर्षांपासूनची स्थानिक परंपरा आहे. त्या परिसरातील शेतकरी भेंडवळच्या मांडणीच्या अंदाजांवर विश्वास ठेवून वर्षभराच्या पीक पाण्याचे नियोजन करत असतात. मात्र कुठलाही मीडिया या भेंडवळच्या मांडणीच्या अंदाजाची पुष्टी करत नाही. यावर्षी भेंडवळच्या मांडणीत अनेक अंदाज वर्तवण्यात आलेत. जसे या वर्षी पीक पाणी सर्वसाधारण असून कापूस पिकावर रोगराई जास्त असेल, तर इतर पिके साधारण येतील. यात गहू, हरभरा, उडीद, मुंग, ज्वारी, तूर आहे. शेतमालाला भाव मिळणार नाही, मंदी असेल. यंदा पाऊस जून महिन्यात साधारण तर जुलै महिन्यात भरपूर पाऊस, ऑगस्टमध्ये नुकसान करणारा पाऊस असेल तर सप्टेंबरमध्ये भरपूर पाऊस असेल. यंदा देशात नैसर्गिक जसे पूर, भूकंप, युद्धजन्य आपत्तीचं प्रमाण जास्त असेल. देशात मोठ्या प्रमाणात आर्थिक टंचाई असेल. राजा कायम असेल पण कायम तणावात असेल. यंदा पिके साधारण राहणार असून पावसाळा चांगला असेल. परकीय शत्रूपासून मोठा त्रास वाढणार आहे. या घटमांडणीला शास्त्रीय आधार आहे का? घटमांडणीला कुठलाही शास्त्रीय आधार नसला तरी आजही परंपरेनं बळीराजाच्या मनातील महत्त्व कमी झालेलं नाही. भेंडवळची प्राचीन घटमांडणी परंपरा विज्ञानाच्या आधुनिक युगातही जपली जात असून याच भविष्यवाणीविषयी शेतकऱ्यांमध्ये कमालीची उत्सुकता पाहायला मिळते. घटमांडणीनंतर वर्तवलेली पाऊस, पीक पाणी, राजकीय, आर्थिक भाकीत बऱ्याचदा खरी ठरली आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीला निव्वळ ठोकताळे म्हणत असले तरी शेतकऱ्यांचा भेंडवळ घटमांडणीवर दृढ विश्वास कायम आहे.
या वर्षीचे भेंडवळच्या मांडणीचं भाकीत याप्रमाणे पीक पाणी जे आहे ते सर्वसाधारण पिकाची परिस्थिती राहील आणि पावसाळा जो आहे तो पहिला महिना थोडा लहरी स्वरूपाचा आहे, पेरणी सार्वत्रिक होणार नाही. दुसरा महिना जो आहे तो सार्वत्रिक पाऊस होईल आणि भरपूर पाऊस होईल. तसंच तिसरा महिना जो आहे तो सुद्धा चांगल्या प्रकारचा आहे. चौथा महिनासुद्धा भरपूर पावसाचा आहे आणि अवकाळी पाऊससुद्धा आहे. एकूण काही ठिकाणी अतिवृष्टी होईल असा यावर्षीच्या पावसाच्या बाबतीतचं भाकीत या ठिकाणी वर्तवलं जाते. कारण जे खास म्हणजे तूर आहे हे पीक चांगलं राहील, ज्वारीचं पीक चांगलं राहील पण मंदी राहील. एकदम उडदाचं पीक जे आहे ते साधारण पीक येईल, नासाडी होईल काही भागात, पण उडदाच्या भावात तेजी येईल. मूग साधारण राहील, तिळाच्या भावात तेजी राहील.
आणि बाजरीसुद्धा चांगलं पीक आहे. गहू, हरभरा हे रब्बी पीक आहेत, एकूण मोगम आहेत. तसंच तेलवाण जे आहेत, तेलवाणात मोगम आहेत, काही ठिकाणी नासाडी होईल आहे, त्यामुळे तेलवाणाचे भाव वाढतील, तेलाचे भाव वाढतील.
महाराज, देशाची आर्थिक स्थिती कशी राहणार?
आर्थिक परिस्थिती फार अडचणीची राहील.
आपण शेतकऱ्यांसाठी काही संदेश दिला होता काय?
शेतकऱ्यांसाठी एकूण एक आहे की पहिल्या महिन्यात पाऊस लहरी स्वरूपाचा दाखवला, त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे पेरणीची घाई करू नये. भरपूर पाऊस झाल्याशिवाय पेरणी कोणीही काढू नये. जर केली तर त्यामुळे दुहार पेरणी करायचं संकट आपल्यावर येऊ शकते. म्हणून पहिल्या महिन्यात ज्या ज्या भागात भरपूर पाऊस होईल त्यांनीच पेरणी करावी असं शेतकऱ्यांकरता. ही राज्याची परिस्थिती, देशाची परिस्थिती ही जी आहे, करंजी नसल्यामुळे एकूण आर्थिक परिस्थिती पुरी विस्कटलेली राहील. तसंच राज्याची जी परिस्थिती आहे तर गादी नाही आहे. जो पानविळा ठेवलेला असतो तो गादी नाही, राजा आहे पण तो अंटा पडलेला आहे. आज गेल्या पंचेचाळीस वर्षापासून मी हे बाकीत सांगतो, पाहतो मांडणा, पण गादी नाही असा बरं म्हणजे कधीतरी असं घडलं नाही. राजा नाही असं घडलं पण गादी नाही असं कधीतरी घडलं नाही. त्यामुळे त्या गादीविषयी फारसं असं सांगता येत नाही, परंतु थोडक्यात असं सांगता येईल की आमच्या आता ते अंदाजाप्रमाणे असं सांगता येईल की काही राज्यात राष्ट्रपती राजवट लागू शकते.
पुरी गायब आहे तर काही
पुरी गायब आहे. पुरी गायब असल्यामुळे पृथ्वीवर अनेक प्रकारचे संकट, नैसर्गिक संकट येऊ शकते. तसंच युद्धामुळे सुद्धा पृथ्वीचा नाश होऊ शकते.
पृथ्वीचा भाग काही आपला जाऊ शकतो का, देशाचा भाग इतर राज्याचे?
नाही, देशाचा भागाचा नाही सांगता येत, त्याच्यात पृथ्वीचा भाग म्हटलं म्हणजे सर्व झालं त्याच्यात. तर युद्ध आपल्या शेजारील जे राष्ट्र आहेत आणि आपलं जे संरक्षण खातं आहे ते ठीक आहे, त्यामुळे आपलं युद्ध होणार नाही असं वाटते. परंतु जर झालंच तर मात्र महायुद्धासारखी परिस्थिती निर्माण होईल, त्यामुळे पृथ्वीचा नाश होऊ शकेल. पृथ्वीचा नाश होणे म्हणजे पृथ्वीच गायब होणे असं नाही आहे, पृथ्वीवरील लोकसंख्येचा नाश होणे याच नाव पुरीचा पृथ्वीचा नाश होणे. तसंच रोगराईचं प्रमाण वाढेल थोडं. भेंडवळच्या मांडणीचं भाकीत होतं. इकडे सुद्धा दाखवते की पाऊस जास्त आहे तर मालाची नासाडी होईल आणि मालाची नासाडी झाल्यामुळेच पाहिजे असा मालाला भाव भेटणार नाही, त्यामुळे आर्थिक परिस्थिती विस्कटलेली राहील आणि राजावर तणाव असल्यामुळे सर्वच आर्थिक परिस्थिती देशाची बिघडलेली राहील.
थोडक्यात.
माझं नाव मिलिंद पंडित, तसा मी प्रोफेशनल इंजिनियर आहे. आणि हे जे भेंडवळची मांडणी आम्ही काल अडीच वाजता इथे पोचलो होतो, तेव्हा त्याचं प्री प्रिपरेशन चालू होतं आणि मग इथे त्यांनी घट मांडणी केली आणि आज सकाळी पाच वाजता इथे आलो. हे सगळं पाहिलं तर जे मॉडर्न सायन्स आहे त्याला जवळजवळ अलाइंड आहे, म्हणजे रिझल्ट्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी. आता ते ऑब्झर्वेशन कसे ते म्हणजे त्याला समाप्त करतात या कसं त्याला हे करतात त्याच्यावर अजून ते गूढ आहे म्हणजे माझ्या हिशोबाने, कारण रिटर्न काही पण नाही आहे. तो एक मोठा विषय आहे.
आता होऊ शकतं की बाबा येत्या येत्या वेळेस असं काही घडेल येत्या पाच वर्षाचं, तर आता चांगलं टूल आहे कम्प्युटरवर ए आय, त्यांनी आपण त्याला मॉडलिंग करू शकतो. त्याच्यावरनं आपण आधीच सांगू शकतो की बाबा ही ही परिस्थिती असेल आणि प्लस बायो इंडिकेटर्स पण त्याच्यात कुठे ना कुठे इन्क्लूड करावे लागतील. तर हे जरूर आपण स- सत्य आहे, म्हणजे जे आम्ही काढतोय प्रेडिक्शन्स ते जवळजवळ अलाइंड आहेत यांनी जे सांगितलं.
परंतु अंधश्रद्धा निर्मूलन समिती असो किंवा वैज्ञानिक आधार असो, सर्वांनी ज्यांना नाकारलेलं, आपण त्या दृष्टिकोनातून कसं पाहता?
हे पण आता दहा लोक चांगलं म्हणतायत तर पाच लोक त्याला कंडेम पण करतील या त्याला क्रिटिसाइज करतील, पण ॲक्च्युली रिझल्ट काय आहेत या त्यांचे ऑब्झर्वेशनचे फायनल आउटकम काय आहे त्याच्यावरनं आपण ठरवायचं की बाबा हे किती, म्हणजे हे जरूर आहे की बाबा इतकं पॉल्युशन वाढलं आहे की त्यांचे जे प्रिडिक्शन्स आहेत ते कुठे ना कुठे थोडंफार डेव्हिएट होऊ शकतात. पण तरी म्हणजे मला असं वाटतं की हे म्हणजे त्यांचं रिझल्ट्स आर गुड, जे ते सांगतायत जवळजवळ तसंच आमचंही मत आहे. त्यांनी शेतीबद्दल सांगितलं, या जितकं त्यांनी वाण ठेवले होते त्याच्यात जे ड्राऊट रेझिलियंट वाण आहे त्याच्यावर सगळ्यांवर त्यांनी होकारा दिला की हिचं पीक चांगलं येईल. It means there is a turbulence in the rainfall and whatever the pattern. आम्हाला हेही दिसलं की मान्सून थोडासा मागे ढकलल्या गेला आहे, तर तेही त्यांच्या ह्याच्यात होतं की चौथ्या महिन्यात चांगला पाऊस पडेल या जा जास्ती पाऊस पडेल as compared to the first two months.
आपण या क्षेत्रामध्ये आपण समाधानी आहे?
हो हो एकदम.